अठ्ठेचाळीस तासांपासून भंडारा जिल्ह्यात पावसानं संततधार हजेरी लावली आहे. रात्रीपासून पावसाचा जोर वाढला असून मुसळधार पाऊस बरसतोय. जिल्ह्यातील सर्वच भागांमध्ये हा पाऊस असल्यानं नदी नाले ओसंडून वाहत आहेत. भंडाऱ्याच्या वैनगंगाच्या कारधाच्या लहान पुलानेही धोक्याची पातळी दीड मीटरपेक्षा अधिकाने आता ओलांडली आहे. त्यामुळे अनेक भागात गावांना जोडणाऱ्या मार्गावर पावसाचं पाणी साचल्याने पस्तीस पेक्षा अधिक गावांचा वाहतुकीचा मार्ग बंद करण्यात आला आहे. दरम्यान गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसानं धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे दोन मीटरनं सातत्याने कालपासून सुरू असून त्यातून चार लाख पन्नास हजारांपेक्षा अधिक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन, तर साई आश्रम भक्तनिवास प्रमुख अधीक्षक विजय वाणी व प्रमुख उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानाचे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाशवाणी आमदार निवासस्थानामध्ये विधानसभा सदस्यांना आणि नागरिकांना देण्यात येणारे भोजन निकृष्ट दर्जाचे असल्याने विधानसभा सदस्य चिडले आहेत आणि अनुचित प्रकार घडला या प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे, तसेच योग्य ती कारवाई देखील केली पाहिजे. असं निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्यास कॅन्टीनवर कारवाई करण्यात येईल, असे वक्तव्य मंत्री पंकज भोयर यांनी केले आहे.
आकाशवाणी आमदार निवासमध्ये सद विधानसभा सदस्यांना आणि नागरिकांना देण्यात येणारे भोजन हे निकृष्ट असले, त्याच्यामुळे विधानसभा सदस्य त्या ठिकाणी चिडले आणि काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला. ह्या सखोल प्रकरण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल आणि योग्य ती कारवाई करण्यात येईल. निश्चितपणे याच्यावरती आमचे वरिष्ठ नेतृत्व योग्य तो निर्णय घेतील. अशा पद्धतीचं निकृष्ट भोजन दिलं असल्यास कॅन्टीनवर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल.
लांजा तालुक्यातील शिपोशी फाटा येथे दिवसा रस्त्यावर बिनधास्तपणे चालताना एक गवारेडा निदर्शनास आला. रस्त्याने चालणाऱ्या गवारेड्याला पाहताच नागरिकांची तारंबळ उडाली. सध्या पावसाळा सुरू असून अन्नाच्या शोधात वन्य प्राणी मानवी वस्तीच्या आसपास फिरू लागल्याचे दिसून येत आहे. शिपोशी फाटा येथे आढळून आलेला गवारेडा चक्क रस्त्याने बिनधास्तपणे चालताना दिसून आला. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी आरडाओरडा केल्यामुळे गवारेड्याने रस्त्याच्या बाजूलाच असणाऱ्या जंगलात पळ काढला.
भंडारा जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन प्रभावित झालं आहे. वैनगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे, तर खोसेखुर्द धरणातून विक्रमी पाच लाखांपेक्षा अधिक क्युसेस वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण प्रशासनानं एकवीस दरवाजे अडीच मीटरनं तर बारा दरवाजे दोन मीटरनं सुरू करण्यात आले आहेत. नदी नाले ओसंडून वाहत असल्याने जिल्ह्यातील ऐंशी गावांना जोडणारे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत.
आणि गोवरी आणि दहेगावच्या सेंटरमध्ये जो पूल येतो, नदी येते, ती नदी पूर्णरित्या डुबलेली आहे.
इकडे इकडे दादा, इकडे बघा.
मा मी संतोष मेडिकल स्टोअर गोवरी, संजय शेंद्रे, अं, गोवरीमध्ये माझ्या मेडिकल स्टोअरपासून अं, मी सकाळी जेव्हा इथं बघायला आलो, मला कॉन्फिडंटली माहीत होतं की नदीवर अं, पाणी आलेला होता, पण मी प्रत्यक्षरित्या बघायला आलो तेव्हा मला माहीत पडलं की नदीवर पूर्णरित्या पाणी आलेलं आहे. आणि ही जी नदी आहे ही देगाव आणि गोवरी या सेंटरमध्ये आहे, पूर्णरित्या ओसंडून वाहत आहे आणि शेतीमध्ये पूर्णरित्या पाणी आलेलं आहे.
विरोधी पक्षातील कोणती लोक विरोध करतात मला माहीत नाही आणि मी जो विषय काढला तर सर्व पक्षांचे नेते तिथेच जेवतात. तीन वर्षापासून हा कंत्राटदार जिथे काम करत आहे आणि किमान त्यांच्या चार पाच हजार तक्रारी आहेत. जेवणात पाल सापडतात, किचनमध्ये उंदीर फिरत असतात. काल त्याने मला सडलेले जेवण दिले. मी दहा लोकांना जेवणाचा वास घ्यायला लावला. तो हात जोडून ऐकत नाही म्हणून त्याला शिवसेना स्टाईल दाखवली. त्याचा मला अजिबात पश्चाताप नाही. एम डी जेवणाची तपासणी का करत नाहीत या संदर्भात नरहरी झिरवाळ यांना भेटलो. मी उचललेला जेवणाचा विषय माझ्या एकट्याचा नाही असं वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांनी या ठिकाणी केलं आहे.
सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे जेवतात, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माचे लोक तिथे जेवतात आणि तीस वर्षापासूनचा हा कंत्राटदार त्या ठिकाणी आहे आणि किमान त्याच्या चार ते पाच हजार तक्रारी आहेत की याचं जेवण निकृष्ट दर्जाचं आहे, कुठे जेवणात पाल सापडते, त्याच्या किचनमध्ये सगळे उंदीर फिरतात. आणि मला जे काल त्यांनी जेवण दिलं, अक्षरशः त्यांनी सडलेलं जेवण दिलं, म्हणजे निकृष्ट दर्जाचं पण नाही, सडलेलं जेवण दिलं. ज्यावेळेला मी त्या जेवणाची म्हणजे मी त्याला जेवणाची ऑफर काय केली, मी दोन चपाती दाल आणि भात मागितला. एक घास खातला मला कळलं की हे एकदम पॉयझनिंग सारखं आहे. दुसऱ्या घासाला मला वॉमिटिंग झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला तर तो म्हणा हे बहुत गंदा आहे. मी एकाला नाही दिला, त्यात दहा लोकांना दिला. आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण तू चांगलं देत जा. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या शिवसेना स्टाईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाही आहे. विरोधी पक्ष काय बोलतो त्याची मी पर्वा करत नाही.
गेल्या कित्येक वर्षापासून गिरणी कामगार त्यांच्या हक्काच्या घरांसाठी मागणीसाठी लढा देत आहेत असून आज संजय राऊत यांनी गिरणी कामगारांच्या घराच्या मागणी संदर्भात उद्धव ठाकरे गटाची मोठी भूमिका जाहीर केली. उद्धव ठाकरे यांनी जो प्रस्ताव दिलाय तो गिरणी कामगारांना धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या संदर्भात ज्या जागा तुम्ही अदानीला दिल्या आहेत त्या गिरणी कामगारांना सुद्धा मिळायला पाहिजे, ही आमची मागणी आहे, अशी मोठी भूमिका खासदार संजय राऊत यांनी आज जाहीर केली. मुंबईतल्या शिल्लक गिरणी कामगारांना त्यांच्या कुटुंबियांना मुंबईतच आपण प्रस्थापित केलं पाहिजे, तसं नसेल तर मुंबईतले मोठे भूखंड अदानीला का देत आहोत असा सवाल त्यांनी केला आहे. धारावी संदर्भातील आपण टी डी आर त्यांना दिला आहे. धारावीचा इतका मोठा भूखंड दिला आहे. याशिवाय मदर डेअरीपासून दहिसर मुलुंडचे टोल नाके, मिठागर असे अनेक भूखंड त्यांना दिले आहेत. मुंबईचा गिरणी कामगार इथला भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे. आमची मागणी कायम राहील. यांना मुंबईच्या बाहेर न टाकता यांना धारावी पुनर्वसन प्रकल्पात सामावून घेतलं पाहिजे, ही आमची मागणी आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यानंतर त्यावर विरोधकांकडून टीका केली जात आहे. तर कॅन्टीनमध्ये देण्यात येणारं जेवण हे निकृष्ट दर्जाचं होतं असं संजय गायकवाड यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यावर आज खासदार संजय राऊत यांनी टीका करत संजय गायकवाड यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की मोफत धान्य वाटप सुरू आहे, त्याची गुणवत्ता काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. फक्त आमदारांनी पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना मिळालेले नाहीत. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये भ्रष्टाचार सुरू आहे म्हणून काय आमदाराने अशी मारहाण करायची का? आमदाराने कुणालाही मारावे आणि मग आपली भूमिका मांडावी, हे काय सुरू आहे? सरकार आणि त्यांचे आमदार हे गरिबांना मारत आहेत. कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला जी मारहाण झाली ती करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, असंही संजय राऊत यांनी सांगितलं आहे. डोंबिवलीतील एका वृद्ध आजारी व्यक्तीला त्यांच्याच मुलाने एका ट्रस्टमध्ये सोडून दिले आणि पळ काढल्याची धक्कादायक घटना घडली असून सत्तर वर्षीय प्रेमराज कुमार यांना त्यांच्या मुलाने ट्रस्टमध्ये दाखल केले, पण त्यांची अवस्था दयनीय होती. मराज कुमार वयवर्ष सत्तर वर्षे या दुर्दैवी वृद्धाचे नाव आहे. प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना त्यांच्याच मुलाने एका सामाजिक ट्रस्टमध्ये दाखल केले होते. मात्र इथेही त्यांच्या नशिबी उपेक्षा झाली. ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांनी पाहिले असता प्रेमराज कुमार यांची अवस्था अत्यंत दयनीय होती. त्यांना वेळेवर अन्नपाणीही मिळत नव्हते. त्यांच्याकडे कुणीही लक्ष देत नव्हते. त्यांची कोणतीही जबाबदारी घेण्यास नकार देत होते. त्यांच्या पोटच्या मुलाने त्यांना तिथेच सोडून स्वतः धूम ठोकली. जेव्हा ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास प्रेमराज कुमार यांची ही बिकट अवस्था आली तेव्हा त्यांनाही धक्का बसला. त्यांनी तात्काळ माणुसकी दाखवत मानपाडा पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी या प्रकरणात जराही विलंब न लावता तातडीने धाव घेतली. त्यांनी प्रेमराज कुमार यांना ताब्यात घेऊन जवळच्या रुग्णालयात दाखल केले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पोलिसांच्या या तत्परतेमुळे प्रेमराज कुमार यांना जीवनदान मिळाले असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. मुंबईतील आझाद मैदानात गेल्या चार दिवसांपासून विना अनुदानित शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या आंदोलकांची भेट घेतल्यानंतर आज खुद्द शरद पवार यांनीही शिक्षकांना भेट देत त्यांचे मनोबल वाढवले आहे. शिक्षकांच्या मागण्या रास्त असल्यास सांगत पवार यांनी शिक्षकांना चिखलात बसून आंदोलन करण्याची वेळ येणे चुकीचे असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना शरद पवार यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, गेल्या छप्पन्न वर्षापासून मी विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभेत काम केले आहे. निधीची तरतूद कशी करायची हे मला चांगलंच माहीत आहे. पाच जूनपासून आझाद मैदानात शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सुरू असलेल्या या आंदोलनाला विरोधी पक्षांकडून पाठिंबा मिळत आहे. पवार पुढे म्हणाले की शिक्षकांच्या महत्त्वाच्या मागण्यांसाठी त्यांना रस्त्यावर उतरून चिखलात बसावे लागणे हे योग्य नाही. निधीची तरतूद न करणारा आदेश म्हणजे कचऱ्यात टाकण्यासारखा आहे. ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांवर अशी परिस्थिती येऊ देऊ नये. त्यांनी शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी खांद्याला खांदा लावून लढण्याची ग्वाही दिली आणि सरकारला एका दिवसात शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याची मागणी देखील केली. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.